वांगे नाही रे असं खाली बस.
तर नमस्कार मंडळी, आपण आज एकदा आलेलो आहोत शेतकरी दादांच्या शेतावरती. दादा राम राम.
राम राम दादा.
या ठिकाणी टोमॅटोचं हार्वेस्टिंग चालू आहे. पाहू शकता अगदी चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचा माल, सर्वोत्तम क्वालिटी आणि शेतकरी बांधवांनी पिकवलेला टोमॅटो. आपण त्यांना सविस्तर आज त्यांच्याकडून आढावा घेणार आहोत त्यांच्या शेतीचा. दादा, काय काय तुम्ही शेतामध्ये लावलंय?
दादा टमाटे आहेत, हे गोबी लावली, इकडून वांगे आहेत, सगळं वांग्याचे कॅरेट भरले तर.
चला आपण आज शेतकरी बांधवांच्या शेतावरती फेरफटका मारणार आहोत.
पुन्हा पलीकडे कोथिंबीर आहे.
या ठिकाणी वांगही त्यांनी हार्वेस्टिंग केलं आहे, त्याचबरोबर त्यांची गोबीही या ठिकाणी आहे. बाजूलाच वांग्याचाही प्लॉट आहे. शेतकरी बांधवांनी वेगवेगळ्या प्रकारचे जर भाजीपाले केले तर नक्कीच शेतकरी बांधवांना फायदा होतो. कोणत्या ना कोणत्या भाजीपाल्याला किंवा फळांना शेतामध्ये भाव येत असतो. मार्केट हे हमेशा चढउतारीचं असतं. शेतकरी बांधवांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या टोमॅटोची लागवड करून कशा प्रकारे त्यांची बाग फुलवली आपण त्यांच्याकडून सविस्तर आढावा घेणार आहोत. झाडांना खूप छान प्रकारे माल लागला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेती फायद्याची कशी होते याचं उत्तम उदाहरण तुमच्या समोर आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओज आणि आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा टोमॅटोचा प्लॉट आणि याच्याच बाजूला कांद्याचं रोप त्यांनी टाकलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी कोथिंबीरची सुद्धा हार्वेस्टिंग चालू आहे आणि आपल्यासोबत तरुण शेतकरी जोडले जाणार आहेत. दादा नमस्ते.
राम राम.
राम राम. काय भाव चालू सध्या कोथिंबीरला?
काय 10-20 रुपये आहे.
10-20 रुपये आहे. खूप मोठी झाली आहे, काय कारण आहे याचं?
हे जरा कार्यक्रम होता, कार्यक्रमात बसल्यामुळे जरा लक्ष नाही राहिलं.
किती एकरवरती लावली होती?
1 एकर.
1 एकर कोथिंबीर आहे.
हम्म.